नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. बुधवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स पंच्याहत्तर हजार चारशे एकोणपन्नास तर निफ्टी बावीस हजार नऊशे सात आणि बँक निफ्टी एकोणपन्नास हजार सातशे दोन वर बंद झाले. मिश्र धातू निगम लिमिटेड कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाली. या बैठकीमध्ये लाभांश जाहीर करण्यास आणि रेकॉर्ड डेट निश्चित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर शून्य पॉईंट पंच्याहत्तर रुपये अंतरिम लाभांश देणार आहे. लाभांशाच्या पेमेंटसाठी कंपनीने पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर आठ पॉईंट सदतीस टक्क्यांच्या वाढीसह दोनशे चौऱ्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. केसॉल्स इंडिया कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर सात पॉईंट पाच रुपये इतका तिसरा अंतरिम लाभांश जाहीर केलाय. त्यासाठी कंपनीने रेकॉर्ड डेट पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ही निश्चित केली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर एकोणीस पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह चारशे दहा पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पंजाब नॅशनल बँक रिझर्व्ह बँकेने पंजाब नॅशनल बँकेवर पाच लाखांहून अधिक दंड आकारलाय. हा दंड उत्तर प्रदेशातील गाझियाबाद आणि मैनपुरी येथील करन्सी चिट्सशी संबंधित प्रकरणावर आहे. बुधवारी पंजाब बँकेचा शेअर दोन पॉईंट छत्तीस टक्क्यांच्या वाढीसह एक्क्याण्णव पॉईंट शून्य पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हुंदाई मोटर इंडिया कंपनीने आपल्या वाहनांच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेतलाय. कंपनीने माहिती दिली आहे की एप्रिलपासून वाहनांच्या किमतीत तीन टक्क्यांनी वाढवण्याचा कंपनीने निर्णय घेतलाय. बुधवारी हुंडाई मोटरचा शेअर दोन पॉईंट एकवीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सहाशे पंधरा पॉईंट शून्य पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. M S T C limited कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या बैठकीत तिसऱ्या अंतरिम लाभांशावर कंपनी विचार करणार आहे. बुधवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट चौऱ्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह चारशे एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Mazagon Dock Ship Builders Limited कंपनीने नौदलासाठी ए I P म्हणजेच एअर इंडिपेंडेंट प्रोपुल्जन या प्रणालीचे उत्पादन सुरू केले. बुधवारी माझगाव डॉकचा शेअर दहा पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार सहाशे अठ्ठावीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. धनलक्ष्मी बँक बँकेने भांडवल उभारणी संदर्भात माहिती दिली आहे. त्यानुसार एकशे पन्नास कोटी रुपयापर्यंतची रक्कम एन सी डीज म्हणजेच नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्सद्वारे उभारणार असल्याची माहिती बँकेने दिली आहे. ही रक्कम प्रायव्हेट प्लेसमेंट तत्वावर उभारली जाणार आहे. बुधवारी बँकेचा शेअर चार पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या अप्पर सर्किटसह तेवीस पॉईंट एकोणऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
G H V infra projects कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या बैठकीमध्ये भांडवल उभारणी संबंधीच्या प्रस्तावावर कंपनीत चर्चा होणार आहे. बुधवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. सारिका एंटरप्राइजेस कंपनीने रशियन अभियांत्रिकी कंपनी ई एन एस सोबत डिजिटल पॉवर सोल्युशन्ससाठी करार केला आहे. या कराराचा उद्देश भारताच्या वीज प्रणालीचे डिजिटलायझेशन करणे हा आहे. बुधवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट बासष्ट टक्क्यांच्या घसरणीसह सतरा पॉईंट बहात्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Trent Ltd Tata ग्रुपची रिटेल कंपनी ट्रेंट लिमिटेडने बुधवारी मोठी घोषणा केली आहे. ट्रेंट लिमिटेडच्या सबसिडरी म्हणजेच उपकंपनी बुकर इंडिया लिमिटेडने T H P L support services लिमिटेडमधील शंभर टक्के हिस्सेदारी खरेदी करण्यासाठी Trent hyper market private limited सोबत शेअर खरेदी करार केलाय. बुधवारी ट्रेंट लिमिटेडचा शेअर शून्य पॉईंट बावन्न टक्क्यांच्या घसरणीसह पाच हजार दोनशे तेहतीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.